खळबळजनक. सांगोला शहरात सात जणांचा दरोडा टाकण्याचा प्लॅन, दोन कारसह तलवार अन कोयता जप्त, एकास पकडले, सहा जण अंधाराचा फायदा घेऊन गेले पळून. शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे. सांगोला शहरात सात जणांचा दरोडा टाकण्याचा प्लॅन, दोन कारसह तलवार अन कोयता जप्त. सांगोला सात जणांच्या टोळीकडून दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी दोन कारमधून लोखंडी तलवार, लोखंडी गज, लाल तिखट, स्क्रू ड्रायव्हर, लोखंडी कोयता, लाकडी दांडके अशा दरोड्याच्या साहित्यासह एकास चाकूसह रंगेहाथ पकडले, तर सहा जण अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाले. यावेळी पोलिसांनी दोन कारसह वरील दरोड्याचे साहित्य जप्त केले. ही कारवाई मंगळवार एक एप्रिल रोजी पहाटे पहाटेचे तीन वाजून तीस मिनिटेच्या सुमारास वंदे मातरम चौक, सांगोला येथे केली. याबाबत police head constable Tukaram Vare यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी सचिन प्रकाश इंगोले वय वीस, रा. बामणी, नवनाथ भोसले, अथकेत बापूराव काळे, गणेश शरद काळे, साहिद चव्हाण, नवनाथ भोसले व इतर एक जण अशा सात जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. यातील सचिन प्रकाश इंगोले यास अटक केल्याचे पोलीस निरीक्षक भीमराव खंडाळे यांनी सांगितले. जगताप, पोलीस फौजदार Pujari, police head constable Abhijit Moholkar, police Naik Nagnath Wakitol, police constable Ganesh Kulkarni, Kumbhar, Pandhare असे मिळून सोमवारी मध्यरात्री दुपारचे बारा वाजून तीस मिनिटेच्या सुमारास सांगोला पोलीस स्टेशन हद्दीत रात्रगस्त व आरोपी शोधाकरिता पेट्रोलिंग करीत होते. चौकट संशयास्पद थांबल्याचे दिसल्याने कारवाई. वंदे मातरम चौक, सांगोला येथे काही इसम त्यांच्या चारचाकी पांढऱ्या व काळ्या रंगाच्या कारमधून दरोडा टाकण्याच्या तयारीने येऊन थांबल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्या आधारे पोलिसांनी मंगळवारी पहाटे पहाटेचे तीन वाजून तीस मिनिटेच्या सुमारास वंदे मातरम चौक बायपास रोडच्या बाजूस सर्जेगग झोपडपट्टीलगत सदरच्या दोन कार संशयास्पद थांबल्याचे दिसल्या. पोलिसांनी एच एच चार पाच एक यू एकोणनव्वद सत्त्याण्णव नंबरची व एक विना नंबरची कार ताब्यात घेतली.